Some standard modify but addition they can words and change later. Okay, Ramakrishna Hari मंडळी, कसे आहात? बरे आहात ना तुम्ही? बरे असायलाच पाहिजे, कारण तुमचा लाडका किशोर आलेला आहे live. बऱ्याच दिवसांपासून चाललं होतं, जरा नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. ॲक्च्युली चॅनल आम्ही तसं आहे ना, गेल्या 2022पासूनच चालू केला होता बरं का. <clears throat> आणि 2022पासून चालू केला, तुम्हाला सांगतो साधारणपणे सिरीजचं काम करत होतो. पहिल्यांदा वेब सिरीज वगैरे चालू होती आमची जरा साधारणपणे छान सुंदर मस्तपैकी. आणि वेब सिरीज चालू असताना मग जरा थोडंसं मध्ये कामांची वगैरे गडबड, जरा वेळ मिळत नव्हता आम्हाला. कामासाठी, शूटिंगसाठी वेळ मिळत नव्हता. कलाकार पण आमचे जरा थोडेसे व्यस्त असल्यामुळे ती पण एक गडबड होती जरा. आणि त्या गोष्टीचा आम्हाला अंदाज होताच का आम्हाला वेळ मिळणार नाही. थोडंसं आहे ना, मी माईकचं हे लावायचं विसरलो जरा, त्याच्यामुळे जरा एक मिनटं फक्त, एक सेकंद फक्त. ओके, आता येऊ शकतो सुंदर असा आवाज मला तरी वाटतंय. माईक ॲक्च्युली मी चालू केलेला आहे. हो, येस. कसं आहे, नवीन आहे सध्या थोडंसं, त्याच्यामुळं जरा सेटअप लावता लावता थोडंसं गडबड होती. कसं करायचं काय वगैरे थोडीशी गडबड होती, परंतु शिकल हळूहळू. एकदा नवीन नवीन माणूस म्हटल्यानंतर थोडंसं शिकता शिकता शिकतं माणूस बुवा असं. तर मंडळी, आमचं कसं थोडंसं याचं वेबसिरीजचं काम होतं, जरा शूटिंग करायचं, शूटिंगमुळे जरा वेळ मिळत नव्हता आम्हाला. आणि शूट करायला वेळ मिळत नसल्यामुळे जरा कलाकार होते आमचे, जे नवीन नवीन कलाकार होते, तर त्या कलाकारांना पण मग वेळ मिळत नव्हता. कारण यूट्यूबचं कसं असतं, लगेच सगळ्या गोष्टी चालू नाही राहते, त्याला वेळ लागतो, त्याला वेळ द्यावा लागतो. लक्षात घ्या तुम्ही, ज्यावेळेस आपण कुठल्याही गोष्टीला कंटिन्युटी ठेवू, वेळ देऊ, तेव्हा कुठल्या गोष्टी सफल होतात. गेल्या 2 वर्षाचा अभ्यास झाला, मग त्याच्यातून हेच शिकलो मी, ते शिकलो. मग आता त्याच्यानंतर मग थोडंसं शेतकरी माणूस आहे आम्ही साधारणपणे, खरी गोष्ट सांगायची झाली तर. आता मी शेतामध्ये, तिच्या माझ्या शेतामधूनच live आलो. म्हटलं चला हप्त्यातून एकदा तरी, एकदा दोनदा थोडंसं एकदा तरी live झाला पाहिजे. एवढा वेळ मिळत नाही, शेतकरी माणूस असल्यामुळं काय इकडं फवार, तिकडं स्प्रे मार, तिकडं जाय, इकडं जाय, तिकडं जाय, त्याच्यामुळं जरा वेळ मिळत नाही. परंतु थोडंसं live करण्यासाठी थोडासा वेळ काढला पाहिजे, म्हणून जस्ट एक आलो, म्हटलं थोडासा वेळ काढावा, थोडंसं पब्लिकशी गप्पा मारावा, थोडंसं आनंद वाटतो, लोकांशी चर्चा होते, बोलणं होतं, कोणाला काय वाटतं, कोणाला काय नाही, थोड्याशा काही गोष्टी बोलता येतात आणि शेअर करता येतात बुवा असं. आणि त्या गोष्टीमुळं मग थोडासा फरक पडतो. मग आणि त्यानंतर मग काय, आता आम्ही जस्ट 3 एक महिने झाले असतील, आम्ही यूट्यूब चॅनलचं परत एक जो होतं ते कंटिन्युटी चालू केली आम्ही. आणि सुंदर प्रकारे मग आमचं दररोजच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. तुम्हाला आवडत असतील, नसल आवडत तर आवर्जून तुम्ही सांगत जा का आम्हाला नाही आवडला बा हा कंटेंट किंवा ही गोष्ट नाही आवडली. आणि माझं कसं आहे माहिती आहे का, मी इकडचं तिकडचं कंटेंट बघत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे रिअल लाईफमध्ये चालू आहे, जे प्रॅक्टिकलमध्ये चालू आहे, तेच आपलं टाकायचं, तेच बोलायचं, बाकी काय करायचं? तोच आपला एक कंटेंट. अहो, आपल्या दिवसभरामध्ये प्रत्येक दिवसात प्रत्येक एक मिनटा मिनटाला एक एक कंटेंट आहे, पण तो आपण बघत नाही. त्याच्यामुळे त्या काही गोष्टी कशा राहत्या, त्या लक्षात येते नाही माणसाच्या. त्याच्यामुळं आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय विचार केला पाहिजे की आपल्या प्रत्येक मिनटा मिनटाला आपल्यासोबत कंटेंट आहे, तर तो कंटेंट आपण बघितला पाहिजे. त्याचा विचार विनिमय किंवा त्याला कसं बनवता येईल, एखादा पॉईंट आहे, त्या पॉईंटला आपण कसं बनवू शकतो, त्याला कसं साजेसं एक शब्द असतो, त्या शब्दाला कसं साजेसं रूप देऊ शकतो. जसं आपण एखादं मडकं राहतं, त्या मडक्याला सुंदर असं रूप देतो, सुंदर अशा प्रकारे त्याला दाखवतो की अशा अशा प्रकारे आहे, याला असं सुंदर असं रूप द्यायचं आहे आपल्याला, तर ते आपण दाखवतो. तर तशाच प्रकारे हा सुंदर शब्द असतो ना, त्या सुंदर शब्दाला सुद्धा आपण सुंदर प्रकारे रूप देतो. असो, अशा प्रकारचा माझा कंटेंट असतो दररोजचे, जे काही रिअल लाईफमध्ये असतं त्या रिअल लाईफमधलं मी दाखवत असतो. आणि सगळ्यांना ते प्रत्येकालाच आवडल असं नाही आहे, कोणाला आवडत नसेल पण पण मग माझी इच्छा अशी का तुमच्यापर्यंत तुम्हाला आवडत असेलच बुवा आणि तुम्हाला आवडावंच बुवा असं मला वाटतं, कारण तितका प्रयत्न तर मी करतोय. म्हणजे मंडळी राहते संग, एकट्याचं काम नाही आहे बरं का मंडळी, <laughs> एकट्याचं काम नाही, मंडळी संग राहती, दोघं जणं राहतो, वरून आमची पूर्ण फॅमिली राहती. त्याच्यानंतर आमचं शनिवार, प्रत्येक शनिवारच्या दिवशी काय होतो, एक सुंदर अशा प्रकारचं जो एक छोटासा कंटेंट घेऊन एक त्याच्यावरती एक छोटी स्क्रिप्ट बनवून एक सुंदर कॉमेडी आणि फनी अशा प्रकारची व्हिडिओ आम्ही टाकलेली असते. आणि चालू असतं एक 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 प्रयत्न आमचा का एक एक नवीन नवीन काहीतरी द्यायचं. कसं राहतं, तुम्ही जर हसला बरं का मंडळी, तुम्ही जर हसलात तर आम्ही हसू. ज्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावरती हसू येईल ना, ज्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावरती हसू येईल त्यावेळेस आम्ही काय म्हणू माहिती का, आम्ही जिंकलो. का आमच्या कलेमुळे तुमच्या चेहऱ्यावरती हसू येतं, हे सगळ्यात महत्त्वाचं राहतं. आणि हे याचा आनंद आम्हाला आहे. याचा आनंद कोणाला मिळतो? आम्हाला मिळतो. का यार, आपल्यामुळं कोणीतरी हसतंय. आणि तुम्हाला सांगू का, सध्याचं जीवन इतकं ट्रेसमध्ये चालू आहे ना, इतकं ट्रेसमध्ये, लोकांच्या मागे इतका व्याप आहे, इतका व्याप आहे, संसार, जॉब, ते कामं, ते परत तुम्हाला सांगतो कंपनीचे ते प्रोजेक्ट वगैरे काय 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 नाही कंप्लीट करायला लागत हो.
तुम्ही लक्षात घ्या, सोपा व्याप नाही. आज लोकांना स्वतःसाठी वेळ नाही आहे. तुम्ही लक्षात घ्या. आम्ही ते याची कंपनीची एक व्हिडिओ टाकलेली होती, कंपनीच्या लोकांना संबोधित अशी व्हिडिओ टाकलेली होती. बापरे, त्याच्यावरती काय कमेंट आल्या राव, इतक्या कमेंट आल्या, मिलियनपर्यंत ते व्हायरल झालं, एवढ्या कमेंट आल्या त्याच्या. हां, ते मी पाहिल्यानंतर म्हटलं अरे म्हणजे लोकांना वेळ नाही, स्वतःच्या स्वतःला स्वतःसाठी देण्यासाठी वेळ नाही. इतकं फार अवघड एक काम आहे सध्याच्या जीवनामध्ये. माणूस काय करतोय माहिती का हो? तुम्हाला थोडं वाईट वाटेल मावालं, तुम्ही म्हणशील हे काही बरळतं तसं समजा, परंतु तुम्हाला एक सांगतो, जनतेला आहे ना स्वतःसाठी द्यायला वेळ नाही, फक्त पैशाच्या मागं लागलेली आहे मंडळी. आणि ह्या पैशाच्या मागं लागल्यामुळे ना गडबड काय झाली तुम्हाला सांगतो, गडबड काय झाली, एक तर स्वतःचं शरीर संपत्ती हरवली, बरोबर. शरीर संपत्ती हरवल्यामुळं काय आलं, माणूस तिथं डाऊनमध्ये गेला, नंतर व्याप वाढला ना, माइंड पण डिस्टर्ब झालं, शरीर डिस्टर्ब झालं, शरीर डिस्टर्ब झालं, त्याच्यामुळे संसार डिस्टर्ब झाला. अहो संसार डिस्टर्ब झाला म्हणजे राहिलं काय खाली? <laughs> संसार डिस्टर्ब झाल्यानंतर मला सांगा राहिलं काय खाली? एवढं सोपं आहे कधी? हा, संसार डिस्टर्ब झाल्यामुळं खाली काहीच राहत नाही. त्याच्यामुळं तुम्ही आपणच विचार केला पाहिजे का स्वतःसाठी काहीच करते नाही, पोरासाठी हे करायचं आहे, पुरीसाठी ते करायचं आहे, बायकोला साडी आणायची आहे, आईला दर्शनाला घेऊन जायचं आहे, वडिलांना इकडे द्यायचं आहे, वडिलांसाठी गोळ्या आणायच्या आहे, आईसाठी औषध आणायचे. इतका व्याप आपल्या मागं लागलेला आहे मंडळी, आपल्या मागं इतका व्याप लागलेला आहे. तर मित्रांनो, माझं साजेसं एकच काम आहे फक्त, माझं एवढं म्हणणं आहे फक्त का तुम्ही स्वतःसाठी पण थोडासा वेळ काढा. स्वतःसाठी जास्त नाही, वर्षातले एक 7-8 दिवस, 10 दिवस तुम्ही तुमच्यासाठी काढा. त्याने काय होईल माहिती आहे का मंडळी, त्या गोष्टीमुळे काय होईल माहिती आहे का, तुम्हाला तुमचं आयुष्य जगता येईल, आयुष्याचा तो आनंद घेता येईल, असं मला वाटतं. असो, मी एक शेतकरी माणूस आहे बरं का, सांगायचं तात्पर्य असं, शेतकरी माणूस आहे आणि या शेतकऱ्यांनी काय सांगावं तुम्हाला, माझ्यापेक्षा तुम्हाला काय ज्ञान द्यावं, याच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. माझ्यासारख्याने काय सांगावं तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मी शेतकरी माणूस म्हणल्यानंतर मी शेतात आहे, आता शेतातून थेट live मी बरं का मंडळी. आता शेतातून थेट live असल्यामुळं आता मी तुम्हाला शेतीबद्दल सांगायला पाहिजे का मी शेतात काय करतो याच्याबद्दल सांगायला पाहिजे. तर मी बाकीचंच बराळात बसलो. आता बराळात बसलो तर का पहिल्यांदा आता लाईव्हच मी पहिल्यांदा आलो आहे आणि त्याच्यामुळं मी live आल्यामुळे मी तुम्हाला जस्ट दाखवतोय का मी पहिल्यांदा सुरुवात त्या पद्धतीने केली आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आता माझं दाखवतो मी शेतात वगैरे कसं काय काय नाही, बघायचं ना तुम्हाला, दाखवतो ना मग. तुम्ही माहिती बाबा शेतकरी माणूस आहे, मग आता शेतीमध्ये करतो काय हा माणूस, बरोबर आहे का नाही? हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुम्हाला मी साधारणपणे आता मी आहे बरं का मंडळी शिमलाच्या प्लॉटमध्ये. कशात आहे मी?
शिमलाच्या प्लॉटमध्ये मी. हा आहे माझा शिमलाचा प्लॉट बरं का मंडळी. तर ह्या शिमलाच्या प्लॉटमध्ये तुम्हाला सांगतो, हा प्लॉटची लागवड केलेली कधी मी तर.